नमस्कार, Sonali'sKitchen आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. सर्वप्रथम सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत मस्त असा मराठमोळा पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे पुरणपोळी. अगदी कमीत कमी वेळामध्ये झटपट करून दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हरभऱ्याच्या डाळीचं पुरणपोळीमध्ये खूप महत्त्व आहे की त्याच्याशिवाय पुरण होऊच शकत नाही. त्यासाठी मी इथे पाऊण किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही गावरान आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायचे, अगोदर निवडून घ्यायचे काही असेल तर, आणि स्वच्छ धुवून घ्यायचे या पद्धतीने, एक दोन पाण्याने धुतली तरी चालेल. त्यानंतर आपल्याला कुकरमध्ये ही शिजवून घ्यायचे. तुमच्याकडे पातेलं असेल, तुम्हाला पातेल्यात आवडत असेल तुम्ही तशी घेतलीत तरीसुद्धा चालेल, पण झटपट आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. त्यासाठी आपण इथे गरजेनुसार पाणी, त्यानंतर मीठ आणि पाव चमचा हळद घालून कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे वाटणासाठी आपल्याला कांदे चिरून घ्यायचेत. ते थोडेसे मोठे चिरले तरीसुद्धा चालेल. या पद्धतीने म्हणजे कसं आपला स्वयंपाकही झटपट होतो. त्यामुळे कुकर एकीकडे होतोय तोपर्यंत कांदे आपण इथे चिरून घेतोय. अगोदर आपण वाटणासाठीचे कांदे चिरून घेणार आहे. इथे मला कांदे थोडेसे पाच ते सहा लागतील, कारण इथे अगोदर आमटी जास्त बनवायची आहे. तुम्ही जर कमी क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर थोडंसं प्रमाण कमी केलं तरी चालेल. त्यानंतर इथे साईड बाय साईड आपण भज्यासाठीचे सुद्धा कांदे इथे चिरून घेतलेले आहेत. भज्यासाठीचे बारीक बारीक फोडी करायचे त्याचे, एकदम बारीक चिरायचे आहे. त्यानंतर ते पाण्यामध्ये आपल्याला भिजवत ठेवायचे. हे पहा, त्यानंतर आपण ते झाल्यानंतर गुळही इथे चिरून घेणार आहे. तुम्ही किसून घेतला, तुम्हाला खिसायचं असेल तरी चालेल. मी इथे चिरून घेते या पद्धतीने. मी पाऊण किलो डाळीसाठी इथे पाऊण किलोच गूळ वापरले. हे पहा, पाऊण किलो डाळीसाठी पाऊण किलो गूळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर वाटणासाठी मगाशीच कांदे चिरून घेतले होते, थोडंसं खोबरं आहे, त्यानंतर इथे कोथिंबीर आणि लसूण. आमटीसाठीचं वाटण मगाशीच आपण बाजूला काढून ठेवलंय. आता कांदा स्वच्छ धुवून घेतलाय आणि दोन वाटी यामध्ये बेसन पीठ घालूयात. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हळद घालते. त्यानंतर अडीच चमचे बेडगी मिरची पावडर वापरते. तुम्हाला मिरची पावडरऐवजी जर हिरवी मिरचीचं पेस्ट जरी तुम्ही यामध्ये वापरली तरीसुद्धा चालेल. त्यानंतर इथे ओवा मी हातावरती चोळून टाकते यामध्ये, जेणेकरून त्याचा फ्लेवरही भाज्याचा खूप छान येतो. त्यानंतर इथे जिरं घातले ऑप्शनल आहे, नसेल नाही घातलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर घालू आणि हे छान असं मिक्स करून घेऊन या पद्धतीने. हे पहा, पाणी घालायची गरज नाहीये कारण कांद्याला मुळातच पाणी सुटतं. या पद्धतीने आपलं हे जे भज्याचं पीठ आहे हे छान असं तयार झालेलं आहे.
आता आपण पाहूयात आपली डाळही शिजली आहे की नाही. कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपली डाळही चांगली शिजलेली आहे. आता काय करूयात, पुरणाच्या चाळणीने आपण ही छान अशी डाळ निथळून घेणार आहे. यामध्ये पाणी असतं, जे पाणी आहे त्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत आणि वरची जी डाळ आहे यातलं पाणी पूर्ण आपण काढून म्हणजे निथळून घेणार आहे. म्हणजे काय होईल, आपले जे जर थोडं जरी पाणी यामध्ये राहिलं तर पुरण आपली पातळ होण्याची शक्यता असते. यामध्ये थोडंसं मी गरम पाणी डाळीवरतून घालणार आहे, कारण मला आमटी थोडीशी जास्त बनवायची आहे. कुकरमध्ये एवढं पाणी काही बसणार नव्हतं, कुकर छोटा आहे, त्यामुळे मी सेपरेट थोडंसं गरम पाणी करून यामध्ये घेतलेलं ओतलेलं आहे. आता हे पहा, डाळही छान आपण निथळून घ्यायची आहे या पद्धतीने, पाणी पूर्ण निथळलं गेलं पाहिजे. आता काय करूयात, यातलीच थोडीशी डाळ मी आमटीसाठी बाजूला काढून ठेवणार आहे. हे पहा, डाळीशिवाय तर आमटीला चवच येणार नाही, त्यासाठी थोडीशी डाळ आपण बाजूला काढून घेऊयात. आता हे पहा, निथळलेली डाळ ज्या भांड्यामध्ये आपल्याला पुरण बनवायचं आहे त्यामध्ये घालतेय. आता आपण इथे जे पाणी आहे कटाच्या आमटीसाठी हे सुद्धा तयार आहे आणि पुरणासाठीची डाळ सुद्धा इथे तयार आहे. आता काय करूया, सर्वप्रथम आपल्याला मसाला वाटून घ्यायचा आहे, म्हणजे वाटण वाटण्यासाठीचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी तेल घालून थोडंसं हे जे खोबरं आहे हे परतून घेतलंय. खोबरं परतल्यानंतर आपल्याला हा जो कांदा आहे हा परतायला घालायचा आहे. हे पहा, तोपर्यंत आपला कांदा परततोय. एका बाजूला आपण कुकरमध्येच बटाटे, आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. बटाटे स्वच्छ धुवून उकडायला ठेवणार आहोत. हे पहा, गरजे एवढं म्हणजे बटाटे बुडतील इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आणि मीठ घालूयात आणि त्यानंतर झाकण लावायचे आणि कुकरच्या तीन शिट्ट्या तरी काढून घ्यायच्यात या पद्धतीने. हे पहा, आपलं हा जो कांदा आहे हा सुद्धा छान असा परतला गेलेला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने आपलं हे कांदा आणि खोबरं मस्त भाजून तयार झालेलं आहे. आता काय करूयात, आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, पुरणपोळीसाठीचं पीठ. त्यासाठी मी ते दोन मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ वापरलं आहे, मैद्याचा अजिबातच वापर केलेला नाही. चवीप्रमाणे मीठ आणि हळद घातली आहे. हळद ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालेल, पण कलर खूप छान छान येतो ना पुरणपोळीला, म्हणून मी इथे वापरलेली आहे. थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठ इथे छान असं मळलं गेलेलं आहे. आता यामध्येच यावरती थोडंसं दोन चमचे तेल घालूयात आणि पुन्हा एकदा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे पहा, छान असं मऊ आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. हे पहा, आपलं हे जे पीठ आहे हे तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. झाकण ठेवू आणि अर्धा तास भिजू देऊ. त्यानंतर इथे भाजीसाठी म्हणजे बटाट्याच्या भाजीसाठी वाटण करायचं आहे. त्यासाठी मी मिरची आणि जिरं आणि थोडंसं मीठ घातलं आणि याची पेस्ट बारीक करून घेतली आहे. हे पहा, ही पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि याच भांड्यामध्ये आता दुसरं वाटण आमटीसाठीचं म्हणजे कांदा खोबरं हे वाटणसुद्धा आपण वाटून घेणार आहे. यासाठी कांदा, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर घालूयात. थोडंसं पाणी, जिरं घातलेलं आहे, थोडंसं पाणी घालूयात आणि छान असं आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची या पद्धतीने. हे पहा, पेस्ट इथे तयार झालेली आहे. त्यानंतर बटाटे इथे पाहू शकता आपले हे जे बटाटे आहेत हे छान असे उकडले गेलेले आहेत. याचं सुरीच्या साहाय्याने चेक केलंय, आतमध्ये गेली म्हणजे शिजलेले आहेत. आता आपण याची सालं काढून घ्यायचे. सालं काढून झालेली आहेत. त्यानंतर बटाटे आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. फारही शिजू द्यायचे नाहीत, नाहीतर बटाट्याचा गाळ होतो. जास्त शिजवायचे नाहीत, एकदम चार पाच शिट्ट्या झाल्या की गाळच होणार बटाट्याचा. हे पहा, चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर भातासाठी इथे मी इंद्रायणीचा दोन ग्लास तांदूळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपण हा तांदूळ घेणार आहोत स्वच्छ धुतलेला आणि त्यामध्ये समप्रमाणामध्ये म्हणजे दोन ग्लासासाठी दोन ग्लासच मी पाणी घातलेलं आहे. खूप जास्त झालं तर मग चिकट होतो भात. हे असं हाताच्या साहाय्याने सुद्धा आपण चेक करू शकतो पाणी. हे पहा या पद्धतीने. आता मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. आता इथे भात झाला. आता आपण काय करूयात, हा पुरण शिजवायला घ्यायचा आहे. आता पुरणासाठी मी इथे पाऊण किलो डाळ शिजवून घेतली होती. त्यासाठी मी इथे पाऊण किलो म्हणजे समप्रमाणातच गूळ वापरलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही साखरेचा वापर करू शकता, निम्मा गूळ निम्मा साखर. पण मी खरं सांगू का, पुरणपोळी म्हणजेच गुळाचीच मस्त लागते, चविष्ट लागते. नुसती साखर जर तुम्ही वापरली तर ती खावीशी सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे पुरणपोळीसाठी खास तुम्ही हेच वापरा, गुळच वापरा, एवढं मात्र सजेस्ट करेल. त्यानंतर हे पाहू शकता पुरण आपलं छान असं आपला जो गूळ आहे हे चांगला विरघळलेला आहे. म्हणजेच आपलं हे पहा पुरण अगोदर पातळ होतं, म्हणजे असं समजू नका की पुरण पातळ झालं म्हणजे पाणी खूप, असं काही नाही आहे. पातळ झालं म्हणजे गूळ यामध्ये छान असा मिक्स झालाय. गूळ मिक्स झाला की त्यानंतर पुन्हा एकदा दाटसर होतो. शेवटी पुरण झाल्या तयार झाल्याच्या नंतर आपण एक चमचाभर इलायची पावडर आणि जायफळ छान असं याच्यामध्ये घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. हे पहा आपलं हे पुरण आहे हे छान असं इथे तयार झालेलं आहे. पुरणसुद्धा इथे तयार झालंय. आता हे लगेचच आपल्याला वाटायला घ्यायचंय. आता पुरण हे कशावरती, चाळणीवरती बारीक करणार आहे. पुरण पुरणासाठी इथे चाळणी घेतली आहे आणि चाळणीवरती हे असं गरम असतानाच आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं या पद्धतीने. हे पहा मी इथे स्मॅशर घेतलेलं आहे ग्लासाऐवजी, म्हणजे पटपट आपलं होतं, भाजतही नाही, त्यामुळे बेस्ट आहे. आपला जो पुरण आहे हे छान असं इथे पहा मस्त तयार झालेला आहे, मस्त गोळा इथे तयार झालेला आहे. पुरण गरमच आहे, थंड होऊ देऊ तोपर्यंत आपण आमटी करून घेऊयात. आमटीसाठी मी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घालणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्येच एक चमचाभर मोहरी घालणार आहे. मोहरी घातल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालणार आहे. ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या घालू, त्यानंतर घालू कढीपत्ता. त्यानंतर आपण हे एक मिनिटभर मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजीला तर्री छान यावी यासाठी मी एक ते दीड चमचा बेडगी मिरची पावडर घेतली आणि ती तेलामध्येच अगोदर असं छान असं परतून घ्यायचे. त्यानंतर आपण जो करून घेतलेलं जो वाटण आहे तो यामध्ये ते यामध्ये घालणार आहे आणि ते सुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. मला वाटण थोडंसं जास्त का लागतं, जास्त लागतंय कारण की मी आमटी जास्त बनवणार आहे. त्यानंतर थोडंसं वाटणाच्याच भांड्यामध्ये पाणी घातलंय, यामध्ये घालू म्हणजे वाटण चिकटणार नाही. आवडीचे मसाले घालू म्हणजे अर्धा चमचा हळद घालूयात. त्यानंतर चार चमचे मी इथे कांदा मसाला घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त क्वांटिटी तुम्ही करू शकता मसाल्यांची. शेवटी आमटी तिखट खूप खायची आहे का कमी तिखट खायची आहे तुमच्या याच्यावरती आहे, मसाला तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे थोडंसं पाणी घातलेलं आहे मसाले चिकटू नये म्हणून. त्यानंतर जी मगाशी आपण डाळ बाजूला काढून ठेवली होती स्मॅश केली आहे थोडीशी आणि यामध्ये छान अशी परतून घ्यायचे. यामुळे काय होतं, आपली जी आमटी आहे चव एक नंबरलाच लागणार आपल्या आमटीची. त्यामुळे हे पहा. त्यानंतर आपण मीठ घालूयात चवीपुरतं, झाकण ठेवायचे, मिनिटभर वाफ काढून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मस्त सुगंध सुटलेला आहे आणि तेलही पाहू शकता मस्त सुटलंय मसाल्याला. आता हे मसाला छान आपला परतून झालेला आहे. आता आपण हे कटाच्या आमटी बनवण्यासाठीचं पाणी आहे ते बाजूला काढून ठेवलं होतं ते यामध्ये घालूयात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत, हे पहा. आणि मस्त आपल्याला उकळी येऊ द्यायचे म्हणजे आपली कटाची आमटी तयार होईल. आमटी होतीच आहे, त्याचबरोबर आता बाजूला कढईमध्ये तेल तापायला ठेवू आणि सगळ्यात अगोदर भज्यांच्या सुद्धा अगोदर आपल्याला कुरडया आणि पापड्या यामध्ये तळून घ्यायच्यात आणि मगच आपल्याला भजी यामध्ये सोडायची आहेत. म्हणजे आपल्या छान अशा कुरड्या पापड्या मस्त हे पहा तयार झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, इथे कुरड्या पापड्या तर आपल्या तळून झाल्यात. आता याचमध्ये आपल्याला याच तेलामध्ये आपल्याला भजी सोडून घ्यायच्यात. तुम्ही हाताने सुद्धा सोडू शकता किंवा ज्यांना नसतील जमत तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने सुद्धा सोडू शकता. इथे पहा मी चमचा वापरलेला आहे, त्यामुळे भज्याचा आकार थोडासा मोठा दिसेल तुम्हाला.
बारीक हवी असेल तुम्ही अगो अजून बारीक चमचा घेतलात किंवा थोडंसंच पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, इथे आपली भजीसुद्धा तेल निथळू द्यायचे, भजीसुद्धा तयार आहेत. आता याच कढईमध्ये बटाट्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घातलंय. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर आपण जे वाटण हिरव्या मिरचीचं मगाशी वाटून घेतलं होतं ते यामध्ये घालूयात. त्यानंतर जे आलं लसणाची पेस्ट घालू आणि छान असं मिक्स करून घेऊ या पद्धतीने. त्यानंतर यामध्येच हळद घालूयात अर्धा चमचा. त्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर उकडून चिरून घेतलेला जो बटाटा आहे हो यामध्ये घालूयात आणि हे या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, झाकण ठेवायचं आता याला यावरती आपल्याला आणि एक वाफ काढून घ्यायचे. हे पहा, झाकण काढूयात, आपली बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण पुरणपोळी सगळ्यात शेवटी म्हणजे पुरणपोळी करायला घ्यायचे. आता पीठ हे छान असं आपलं भिजलं गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता छान असं मऊसूद भिजलं गेलेलं आहे पीठ. आता त्यातलाच आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे, पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि छान असं वाटीचा आकार आपल्याला त्याला देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. हे पहा, मस्त आपला वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हातामध्ये मुठीमध्ये बसेल एवढं आपण पुरण यामध्ये घालायचं आहे. म्हणजे जेवढा जो गोळा जेवढा आपण गोळा घेतलाय ना तेवढंच आपण पूर्ण पुरणसुद्धा इथे घ्यायचं आहे. आणि छान असं हे पहा, मस्त आपल्याला दाबत जायचं आहे आतमध्ये आणि गोल करून छान असं हे पहा सगळीकडनं दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा जो गोळा आहे तो पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा काय करायचं आहे, छान असं दाबून घ्यायचं आहे सगळीकडनं. म्हणजे काय होईल, आपलं हे जे पुरण आहे हे पूर्ण कडांपर्यंत पोचलं जातं. हे पहा, आणि छान आपलं जे पुरणपोळी ही छान अशी लाटता येते या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने छान असं दाबून घ्यायचंय म्हणजे पोळी आपल्याला छान लाटता येते. त्यानंतर हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने, जास्त दाबायचं नाहीये, नाहीतर मग चिकटून बसू शकते पोळपाटाला. या पद्धतीने हे पहा, खूप छान अशी गोल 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 फिरली जाते हलक्या हाताने, जास्त दाबायचं नाही. हे पहा, आपली ही जी पुरणपोळी आहे ही तयार झाली आहे. पटपट लाटली जाते, फार काही कष्ट नाही आहेत, त्यामुळं नवशिके सुद्धा करू शकतील. हे पहा, सेम ट्रिक तुम्ही फॉलो करायची आहे बरं का. इथे पुरणपोळी तयार झाली, आपला तवाही छान असा तापलेला आहे. आता यावरती पुरणपोळी आपल्याला घालायची आहे आणि हे पहा, एका बाजूने पूर्ण भाजली की दोन्ही हाताने अशी पलटून घ्यायचे या पद्धतीने. हे पहा, मस्त आपली इथं फुगलेली आहे. म्हणजे त्यानंतर आपण यावरती तूप घालूयात थोडंसं, अगोदर थोडंसं कडांनी सोडूयात, त्यानंतर वरतून थोडंसं तूप लावणार आहे. तुपाऐवजी तुम्ही जर तेलाचा वापर केला तरीसुद्धा काही हरकत नाही आहे, फक्त तेल लावताना थोडंसं मग कमी लावा. तूप लावत असाल तर ठीक आहे, पण तेल लावताना थोडासा विचार करूनच लावा. हे पहा, मस्त आपली पुरणपोळी आहे, ही टम्म फुगलेली आहे. हे पहा, मस्त तयार झाली आहे, कुठूनही उचकटलेली नाही, फुटलेली तर अजिबातच नाही.
त्यामुळं सेम ट्रिक तुम्ही फॉलो करा बरं का. आणि मी थोडीशी खरपूस आवडते म्हणून तशी भाजलेली, तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजू शकता. हे पहा, आपली पहिली तर पुरणपोळी इथे मस्त अशी तयार झालेली आहे, गुबगुबीत पुरणपोळी तयार झाली आहे. आता दुसरी पुरणपोळी सेम अशाच पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची. गोळा घ्यायचा आहे, त्यानंतर त्याची वाटीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा गोळा घेतला तेवढंच आपण यामध्ये पुरण भरलेलं आहे. छान असं गोल करून घ्यायचं आहे, सगळीकडनं कडा आपल्याला दाबून घ्यायच्यात. कडा दाबल्या म्हणजे काय होईल, आपलं हे जे पुरण आहे हे पूर्ण कडांपर्यंत जाऊन जातं आणि पुरणपोळी छान अशी लाटली जाते या पद्धतीने. हे पहा, आपली पुरणपोळी ही मस्त इथे लाटली गेलेली आहे. पुन्हा एकदा आपण काय करणार आहे, तव्यावरती या पद्धतीने टाकणार आहे. त्यानंतर काय करायचं आहे, एका बाजूने पूर्ण खालून शेकून दे द्यायचे. थोडीशी शेकत आली की पटकन आपल्याला ही पलटून घ्यायचे. शेकून म्हणजे पूर्ण करपवायची अजिबातच नाही बरं का, थोडीशी शेकली की असं पलटून घ्यायचं. हे पहा, मस्त आपली पुरणपोळी इथे आलटून पलटून छान अशी दोन्ही बाजूंनी आपली ही जी पुरणपोळी आहे मस्त आपल्याला भाजून घ्यायची आहे बरं का. हे पहा, या पद्धतीने छान अशी शेकली गेलेली आहे, तयार झालेली आहे पुरणपोळी. हे पहा, आपला संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, आपल्या अशा छान छान व्हिडिओसुद्धा पहा बरं का, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तोपर्यंत धन्यवाद.